नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या 81 वर्षाची परंपरा असणारं कोरेगाव हिंदकेसरी मैदान येत्या 2 मेला मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्याला दिसतील आणि गट असेल, सेमी असेल, सगळ्यांमध्येच मित्रांनो आपला टॉपच्या लढती बघायला भेटतील. मित्रांनो, या मैदानासाठी घोटकरांचा छोटा सर्जा मित्रांनो दुखापतीनंतर पूर्णपणे बरा झाला आहे. 1-2 बिनजोडसुद्धा जिंकले आहेत सर्जाने आणि पुन्हा एकदा मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सर्जा सज्ज झाला आहे. सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. चला तर मित्रांनो बघूया सर्जा नक्की या मैदानात आपल्याला कोणासोबत दिसेल. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी दशम हिंद केसरी आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी आपल्या या मैदानात दिसेल का? तर मित्रांनो शक्यता खूप कमी आहे, कारण आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला घोटावडे मैदानात दुखापत झाली होती आणि मामाने सांगितलं आहे की bakasur 10 तारखेच्या दरम्यानच दिसेल. आणि मित्रांनो सध्या आपल्याला आतुरता आहेत bakasur कधी मैदानात येईल, परंतु बकासूरला सध्या गरज आहे ती आरामाची. त्याच्यामुळे मित्रांनो कोणता तरी नवीनच पायरा आपला घोटच्या सर्जासोबत दिसेल. धन्यवाद मित्रांनो.